सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राघव हा पिंकीला समजावत असतो आणि म्हणतो की पिंकी, तुम्ही आमदार आहेत आणि तुम्ही सगळ्यांसाठी किती काही करता, प्लीज तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका आणि या बरं, असे म्हणत आता राघव पिंकीला आता टेबलवर बसवतो आणि लगेचच पिंकीला पाण्याचा तो ग्लास प्यायला देत म्हणतो की प्लीज तुम्ही अगोदर पाणी प्या. आणि आता त्या पाण्यामध्ये राणीने त्या राघवनी दिलेली औषधाची बॉटल मिक्स केलेली असते, तेव्हा त्या पाण्याचा ग्लास आता पिंकी ही समोर धरून राघवकडे बघते. राघव म्हणतो की पिंकी, मला माहिती आहे की आपण प पार्टनर होऊ शकत नाही, असे म्हणत आता राघव तेथून निघून जातो. तर लगेचच पिंकी तो सर्व प्रकार बघून दाल में कुछ काला नाही तर सब दाल ही काली है असा विचार त्या ग्लासकडे बघत करते. आणि आता राघव आणि मधू एका खांबाच्या आडून आता पिंकीला बघत असतात. तर पिंकी आता तो औषधाचा ग्लास घटाघटा पिऊन टाकते. तर मधू खूप खुश होते आणि हसतच राघवला म्हणते की आता काय करायचं. तर राघव म्हणतो की थांब, त्या औषधाचा अंमल चढण्यासाठी थोडा वेळ लागतो. इकडे आता पाण्याचा ग्लास समजून पिंकीने तो ग्लास घटाघट पिऊन टाकलेला असतो. राघव म्हणतो की एकदा का औषधाने त्याचा अंमल दाखवायला सुरुवात केली की मग आपल्याला सत्य आपोआप कळेल, असे म्हणत राघव आणि मधू आता पिंकीकडे बघू लागतात. इकडे आता रेश्मा तिच्या बेडरूममध्ये खुर्चीवर बसून मोबाईल बघत असते. तर तेवढ्यात काकू तिथे येते आणि रेश्माकडे बघत म्हणते की अगं रेश्मा, आज स्वयंपाक करणार आहे की नाही, का उपाशीच राहायचं? तर रेश्मा मोबाईलची गेम खेळण्यामध्ये एकदम मग्न असते. तेवढ्यात आता राग येऊन काकू रेश्माचा मोबाईल घेते आणि रेश्मावरती चिडत म्हणते की अगं रेश्मा, मी काय बोलते तुला मागापासून. काकू म्हणते रेश्मा, तर तुला तर आता आळशीपणाचा अवॉर्डच द्यायला हवाय. राजश्री घरात नाही तर प्रत्येकाला स्वप स्वयंपाक करायला जडत जातंय. काकू म्हणते की रेश्मा, अगं राजश्री असताना अशी वेळ कधीही आली नाही. राजश्री स्वयंपाक करायची आणि सगळ्यांना जेवणासाठी बोलवायची सुद्धा, एक दिवस सुद्धा तिने यामध्ये कधी खंड केला नाही आणि तुम्ही बघा आळशीपणाचे नमुने आहात नमुने. रेश्मा म्हणते काय झालं काकू? तर आता राग येऊन काकू म्हणते की आग लागली आग, आणि तीही पोटात. रेश्मा, मी तुला शेवटचं सांगते की पहिली तू या घरची सून होती तेव्हा मी तुझं सगळं काही सहन केलं, पण आता तू या घरची सून नाहीयेस. काकू म्हणते की या घरात तू आता आश्रित आहे, तेव्हा या घरात जर तुला राहायचं असेल तर तुला काम करावं लागेल. तेवढ्यात पाठीमागून पिंकी तिथे आलेली असते. तेव्हा आता रेश्मा म्हणते की काकू, तुम्ही मला असं का बोलता? अहो मी तर घरातील सगळी कामं करते. रेश्मा म्हणते की अहो काकू, ज्यावेळेस रिषभ आणि मी एकत्र होते ना त्यावेळेस घरची मी सुद्धा सगळी कामं करायची.
रिषभशी लग्न झाल्यापासून मी या घरात राहते आणि तरीसुद्धा तुम्ही मला आश्रित म्हणता काय, असे आता रेश्मा काकूला बोलते. काकू म्हणते की अगं रिषभला सोडून तर तू खूप मोठी चूक केलीस ना, तेव्हा तू आता या घरची सून नाहीयेस रेश्मा. तर आता पाठीमागून मधू आणि राघव सुद्धा तिथे आलेले असतात आणि ते त्यांचे बोलणे ऐकू लागतात. तेवढ्यात आता पाठीमागून पिंकी तिथे येते तर पिंकीने औषध घेऊन पिंकीला आता औषधाचा अंमल चढणं सुरू झालेलं असतं. पुढे येत पिंकी म्हणते की बरोबर आहे आणि रिषभशी लग्न करायच्या वेळेस तुझं डोकं काय कुठं बाहेर पडलं होतं की काय? मोठ्याने पिंकी म्हणते की तेव्हाच तू सांगायला पाहिजे होतं रेश्मा आणि स्वतःचा संसार वाचवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे होतास तू. पिंकी म्हणते की अगं रेश्मा त्यावेळेस तू घरच्यांचा सुद्धा विचार केला नाही. हसतच पिंकी म्हणते की रुक्मिणी काकू काय मी बरोबर बोलते ना? त्यानंतर आता रेश्माची ॲक्टिंग करत पिंकी पुढे येते आणि काकूला म्हणते की काकू तुम्ही माझं बोलणं काही ऐकलं नाही आणि त्यावेळेस तुम्ही मला थांबवलं नाही. पिंकी म्हणते की तुम्ही जर मला आपलं मानलं असतं तर आज तुम्ही माझ्या बाजूने उभं राहिला असतात, माझ्या बाजूने तुम्ही लढला असता आणि माझी तुम्ही साथ दिली असती. अशी आता रेश्माची ॲक्टिंग करत पिंकी आता काकूला बोलत असते. तेव्हा आता पिंकी रेश्माला म्हणते की काय गं रेश्मा, तुला रुक्मिणी काकूंना असंच म्हणायचं होतं ना? मधू आणि राघव आता त्यांचे ते सगळे बोलणे ऐकत असतात. तेव्हा राघव पिंकीकडे बघत म्हणतो की आत्ता खऱ्या अर्थाने औषधाचा इफेक्ट व्हायला सुरुवात केली आणि ही पिंकी जर जास्त वेळ इथे राहिली तर सगळं सत्य ही इथेच बोलेन. राघव म्हणतो की जा मधू आणि पिंकीला आता तिच्या रूममध्ये घेऊन ये. तर आता पिंकी पुढे येते आणि म्हणते की अगं पिंकी काय करतेस तू, माझं तुझ्याकडे एक महत्त्वाचं काम आहे, चल बरं. तर पिंकी म्हणते काम तुझं आहे आणि मी का येऊ तुझ्यासोबत? तेव्हा आता पिंकी म्हणते की चल मी नाही येणार हट. तेव्हा आता पिंकी मधू हसतच म्हणते की अगं पिंकी तू असं काय करते, माझं एक महत्त्वाचं काम आहे तुझ्याकडे. तेवढ्यात पिंकीची नजर बाहेर अस उभ्या असलेल्या राघवकडे जाते. तेव्हा आता राघवला हाक मारत पिंकी म्हणते की ओ तुम्ही पोलीसवाले आहात ना, मग चोरासारखे बाहेर असे का उभे, या या आतमध्ये या. पिंकी म्हणते की तुम्ही पोलीसवाले आहेत तेव्हा तुमचं नागरिकांना र संरक्षण देणं महत्त्वाचं काम आहे आणि तुमचं ते कर्तव्य आहे. मधू म्हणते की ऐक ना गं पिंकी, खरंच माझं तुझ्याकडे एक महत्त्वाचं काम आहे, दोन मिनटे तू इकडे ये ना. तेव्हा पिंकी म्हणते की अगं तुझं महत्त्वाचं काम आहे मग तू इथेच बोल ना. पिंकी म्हणते की काय प्रॉब्लेम आहे तुला? त्यानंतर आता पिंकी रेश्माकडे बघते आणि म्हणते की रेश्मा तुला काही प्रॉब्लेम आहे का? त्यानंतर पिंकी आता काकूकडेही बघते आणि म्हणते की रुक्मिणी काकू तुम्हाला सुद्धा काही प्रॉब्लेम आहे का? पिंकी आता त्यांच्याकडे बघू लागते तर दोघी काहीच बोलत नसतात. तेव्हा आता पिंकी मधूला म्हणते की हे बघ त्या दोघी बोलत नाही तेव्हा त्यांना सुद्धा काही प्रॉब्लेम नाही, मग आता बोल तू मधुराणी.
काय प्रॉब्लेम आहे तुझा? तर हसतच मधू म्हणते की अगं पिंकी, इथे मला नाही बोलता येणार. आणि मधू आता पिंकीचा हात धरते आणि पिंकीचा हात धरून पिंकीला बेडरूममध्ये घेऊन जाते. इकडे आता रागाने काकू रेश्माकडे बघते आणि म्हणते की रेश्मा, तू स्वयंपाकाचं बघ. इकडे आता पायऱ्या उतरून मधूने पिंकीला हॉलमध्ये आणलेले असते. तर पिंकी म्हणते की अगं मला कुठे घेऊन चालली, मी नाही येत. आणि पिंकी मधूकडून तिचा हात सोडवते. पुन्हा आता मधू ही पिंकीचा हात धरते आणि म्हणते की गप्प बस आणि वेडी आहेस का तू, असे म्हणत पिंकीच्या हाताला धरून मधूने आता पिंकीला बेडरूममध्ये आणलेले असते. आता बेडरूममध्ये येताच पिंकीला राग येतो आणि पिंकी म्हणते की अगं असं काय करतेस आणि सोड माझा हात, असे म्हणत आता पिंकी ही मधूच्या हाताला झटका मारते आणि मधूचा हात पिरगळवत म्हणते की माझ्या नादी आणि वाटेला जायचं नाही बरं का, तुला एकदा सांगून ठेवते. तर आता मधूला सुद्धा राग येतो आणि बोट करत मधू आता पिंकीला म्हणते की माझ्याच घरात येऊन दादागिरी करायची नाही बरं का. तेव्हा आता पिंकी म्हणते की ए आवाज खाली. तर मधू म्हणते की आता तू सुद्धा आवाज नाही करायचा आणि दादागिरी नाही करायची. तेव्हा आता पिंकी म्हणते की दादागिरी नाही करायची मग पिंकी गरी गिरी करू का? पिंकी म्हणते की किती वेळा सांगितलं मी तुला, मला हलक्यात घ्यायचं नाही म्हणून, ज्याचं पिंकीशी वाकडं त्याची म्हसनात लाकडं. आणि आता मधू आणि पिंकी भांडत असताना राघव पाठीमागून तिथे येतो आणि मधूला बाजूला करत म्हणतो की एक मिनिट, तुम्ही दोघी शांत व्हा आणि काय करताय तुम्ही. त्यानंतर आता राघव हा मधूला समजावतो. त्यानंतर आता पिंकी सुद्धा डोक्याला हात लावून खाली मान घालते. तर राघव पिंकीकडे बघत म्हणतो की पिंकी आर you okay? तर पिंकी म्हणते हो. तर आता राघव पिंकीकडे बघतो आणि म्हणतो की पिंकी, मी तुला अगदी सोपा प्रश्न विचारतोय, तू त्या प्रश्नाचं मला उत्तर दे आणि तू कृष्णाला कशी ओळखतेस. इकडे आता मधुनी ताबडतोब पाठीमागून video रेकॉर्डर चालू केलेलं असतं आणि आता पि मधू ही तिचा मोबाईल आता पाठीमागून हळूच पिंकीकडे रोखून धरत असते आणि पिंकीच्या ते लक्षात येते आणि राघवच्या बोलणेसुद्धा आता पिंकीच्या लक्षात येते. तेव्हा आता पिंकी मोठा ड्रामा करत म्हणते की दुश्मन ना करे दोस्त ने बडा काम किया है, उम्र भर का गम हमें एक साथ दिया है, असे आता पिंकी गाणी गुणगुणू लागते आणि कॉटवर बसते. पिंकी ही कॉटवर बसलेली असताना मधू राघवकडे बघते आणि हळूचच राघवला खुणावत म्हणते की मी रेकॉर्ड करते. तर राघव आता पिंकी समोर बसतो आणि म्हणतो की पिंकी, मी तुला अगदी सरळ सरळ विचारतो. राघव म्हणतो की सांग ना पिंकी, तू कृष्णाला कशी ओळखतेस आणि तू कृष्णाला कधी, कुठे आणि कशी भेटली होतीस. पुन्हा आता पिंकी गाणे गुणगुणू लागते की दुश्मन ना करे दोस्त ने बडा काम किया है, उम्र भर का हमें साथ दिया है. तर आता राघव पुन्हा पिंकीला विचारू लागतो. राघव म्हणतो की पिंकी, हे बघ, तुझ्या मिस्टरांना म्हणजे युवराजला घेऊन ती कृष्णा पळून गेली आणि तू या घरात आली आणि म्हणूनच मी त्याच कृष्णाबद्दल तुला विचारतोय पिंकी.
पिंकी आता विचार करू लागते तर राघव म्हणतो, बोल पिंकी, कृष्णाबद्दल तुला जे काही माहीत आहे ते सगळं मला सांग. आणि आता पिंकी विचार करत म्हणते की कृष्णा, तर ताबडतोब मधू पुन्हा तिचा मोबाईल आता video रेकॉर्ड करण्यासाठी पिंकीकडे धरते. इकडे आता पिंकी म्हणते की कोण कृष्णा, मी कोणत्याही कृष्णाला ओळखत नाही. तेव्हा आता राघव हा मधूकडे बघतो आणि पुन्हा पिंकीला म्हणतो की म्हणजे तुझ्या नवऱ्याला ज्या कृष्णाने नेले, म्हणजे त्या कृष्णाने तुझ्या नवऱ्याला नेलेलेच नाही आहे का? तू जर कृष्णाला ओळखत नाही तर. राघव म्हणतो की म्हणजे तू आम्हाला जे काही सांगितलं ते सगळं खोटं आहे, बरोबर ना? तर आता राग येऊन पिंकी म्हणते की ओ पोलीसवाले, काय बोलताय तुम्ही? उठून उभं राहत पिंकी राघववरती धावून जाते आणि म्हणते की तुम्ही मला वाटेल ते बोलायचं नाही बरं का, माझे धनी ते माझे धनी आहेत आणि त्यांचं माझ्यावरती लई प्रेम आहे, ते माझ्या बाबतीत असं काही करू शकत नाहीत आणि हे सगळं ना मला त्या सिंधूने करायचं सांगितलं असे आता तोंडातून पटकन पिंकीच्या निघून गेलेले असते. आणि ते ऐकताच आता राघव आणि मधू मोठे डोळे करून खाडकन अवाक होऊन आता पिंकीकडे बघू लागतात. तर आता पण पिंकी पटकन तिची जीभ तोंडात दाबते आणि पिंकीला आपण सत्य वधून बाहेर काढले याचं आता जाणीव झालेली असते. राग येऊन राघव पिंकीला म्हणतो की सिंधूचं काय? तर आता राघव म्हणतो की सिंधूचं काय म्हणजे तू आता सिंधूला ओळखतेस बरोबर ना? तर आता पुन्हा पिंकी म्हणते की आता तुमचं झालं का बोलून आणि आता तुम्हाला सगळं कळलेलंच आहे तर लपून काय फायदा, बरोबर ना? तर आता कृष्णा म्हणते की हो, सिंधूनेच मला इथे पाठवलं आणि हे सगळं नाटक करायला सांगितलं. झालं का आता तुमचं समाधान असे पिंकी राघवकडे बघत बोलते. तर राघव म्हणतो की सिंधूने? तर पिंकी म्हणते हो. तेव्हा आता राघव म्हणतो की कुठे आहे सिंधू, तू तिला कुठे भेटली होतीस? राघव म्हणतो की इतके दिवस झाले सिंधू मला माझी भेटायला आलेली नाही आणि माझी सावी मला भेटली नाहीये. राघव म्हणतो की माझी सावी कुठे आहे आणि आत्ता मला सिंधूला भेटायचंय, कुठे ती सांग. तर आता पिंकी कानाला हात लावत म्हणते की ओ ठाणेदार साहेब थांबा थांबा, किती प्रश्न विचारताल. आणि पिंकी कॉटवर बसत राघवकडे बघते. तेव्हा आता राघव पिंकीकडे बघत म्हणतो की मला माहीत आहे कृष्णा म्हणजेच माझी सिंधू आहे. तेव्हा आता पिंकी म्हणते की होय, कृष्णा म्हणजेच सिंधू आहे. राघव म्हणतो की आता माझा अंदाज बरोबर ठरला तर. आणि राघव मधू समोर येतो आणि म्हणतो की मधू, मी तुला सांगितलं होतं ना कृष्णा हीच माझी सिंधू आहे म्हणून. राघव म्हणतो की मला पहिल्यापासून वाटत होतं की ती माझी सिंधूच आहे. तर ते ऐकून आता मोठमोठ्याने पिंकी हसू लागते. तेव्हा राघव आणि मधू पिंकीकडे बघतात. पिंकी हसतच म्हणते की हेच ऐकायचं होतं ना तुम्हाला आणि एका मुलीला कसं फसवलं असे बोट करत आता पिंकी मधूला बोलते आणि पुन्हा मोठमोठ्याने हसू लागते. त्यानंतर आता पिंकी राग येऊन पुढे येत म्हणते की तुम्हाला काय मी वेडी वाटली काय? तुम्हाला काय वाटलं तुम्ही असे बालिश खेळ खेळता आणि मी तुमच्या खेळामध्ये येईल का?
पिंकी म्हणते की पिंकी आहे मी पिंकी, आणि एवढे दिवस झाले तुम्ही पिंकीसोबत राहता, तुमच्या ध्यानात आलं नाही काय? तुम्ही माझ्या मागे काहीही करताल आणि मला कळणार नाही असं कधी होणार आहे का? आणि पिंकी म्हणते की मला माहीत होतं की तुम्ही त्या पाण्यात काहीतरी मिसळलं होतं. तेव्हा आता राघव तिरप्या नजरेने मधूकडे बघतो. तर आता राघव जेव्हा पिंकीसोबत बोलत असतो तेव्हा आता मधूने कसे त्या पाण्यामध्ये औषध टाकले आणि राघवने कसे आपल्याला बोलण्याच्या नादी लावली हे सर्व आता पिंकीच्या डोळ्यासमोर येते. आणि जेव्हा आता आपल्याला तो औषधाचा ग्लास प्यायला दिला तेव्हा पिंकीने कसा विचार केला आणि शेजारीच असलेला दुसरा चांगला पाण्याचा ग्लास आपल्या हातात घेत तो औषधाचा ग्लास कसा शेजारी ठेवला आणि ग्लास कसा पाण्याचा बदलवला हे आता पिंकी ही राघव आणि मधूला सांगते. तेव्हा आता पिंकी मधूकडे रागाने बघते आणि म्हणते की ओय इंग्लिश मेम, आणि हिच्याकडून तुम्ही काय अपेक्षा करणार? हिच्याकडून कोणत्या अपेक्षा करण्याच्या लायकीची तरी आहे का ही? आणि आता पिंकी राघवकडे बघत म्हणते की आणि तुम्ही सुद्धा हिच्या मध्ये सामील झालात, मला तुमच्याकडून ही अशी अपेक्षा नव्हती. पिंकी म्हणते की तुम्हाला मला काहीतरी विचारायचं होतं तर मला विश्वासात घेऊन विचारायचं ना, तुम्ही असं काही कराल याचा विचार मी स्वप्नात देखील केला नव्हता, असे आता पिंकी राघवला बोलते. तुम्हाला प्रश्न मला विचारायचे होते तर विचारायचं ना बाई, तू कृष्णाची मैत्रीण आहे की नाही? म्हणते की ठीक आहे, आज आत्ता या घडीला मी तुम्हाला सगळं खरं सांगते, तुम्ही कान आणि डोळे नीट उघडे ठेवून ते ऐकायचंय. पिंकी म्हणते की मी सिंधूला भेटले नाही आणि दुसरी गोष्ट मला कृष्णाने काही सांगितलं नाही. ते ऐकून आता मधू सुटकेचा श्वास सोडते. पिंकी म्हणते की पण मला कृष्णाने सांगितलं की तुम्ही कृष्णाला मी सिंधू आहे, तू सिंधूच आहे असं म्हणायची आणि तुम्ही कृष्णावरती सिंधू असल्याला संशय घ्यायचा, बरोबर ना? तेव्हा आता राघव हा पिंकीकडे बघतो. पिंकी म्हणते की काय अजून पण तुमचा माझ्यावर विश्वास बसत नाही का? थांबा असे म्हणत आता पिंकी तिचा मोबाईल घेते आणि तिच्या मोबाईलमधील कृष्णाचा आणि तिचा फोटो आता पिंकी ही राघव समोर धरते आणि आता ते बघून रागाने राघव तेथून निघून जातो. तेव्हा आता पिंकी ही मधूकडे येते, मधूसमोर येत म्हणते की ओ शायनिंग, माझा video तू शूट केला त्यामध्ये काही मिळालं का? तर आता मधूसुद्धा रागाने तिथून झटका मारून निघून जाते आणि लगेचच पिंकी मधूला म्हणते की ओय तुला तो video मिळाला ना, तो मला सेंड कर बरं का. आणि पिंकी आता हसू लागते. तर पिंकी म्हणते की माझा video शूट करायला निघाला होतात. पिंकी म्हणते की पिंकी म्हणतात मला, आणि पिंकी एखाद्याला जर शब्द देते ना ते मरुस्तवर पाळते. स्वतःशीच पिंकी म्हणते की आता सिंधुडी तू काही काळजी करू नकोस, आपली मैत्री आहे आणि आपण एकमेकांच्या अगदी जवळच्या म्हणजे जवळच्या मैत्रिणी आहेत हे मी कुणालाही सांगणार नाही.
काही जरी झालं तरी माझी सिंधुडी I am besting. इकडे आता राघव त्याच्या बेडरूममध्ये येतो आणि म्हणतो की राघव, काय केलंस तू आणि खूप चुकीचं केलंय. सत्य वदवण्यासाठी तू त्या पिंकीसोबत कसा वागलास आणि ही गोष्ट चुकीची आहे हे माहीत देखील असूनसुद्धा राघव तू अनोळखी मुलीसोबत काय केलंयस, खूप चुकीचं केलंयस तू राघव, असे म्हणत राघव आता वेडापिसा होता आणि जोराने शेजारच्या फ्लॉवर पोटच्या टेबलला लात मारतो. राघव डोक्याला हात लावत म्हणतो की मला सिंधूची आठवण आली आणि सिंधूचं नाव जरी माझ्या डोळ्यासमोर आलं तर मला काय होतं तेच काही कळत नाही. राघव म्हणतो की माझा स्वतःच्या भावनावरती का ताबा राहत नाही, चूक काय आणि बरोबर काय आहे हे मला का समजत नाही. राघव आता डोक्याला हात लावत म्हणतो की का मला कंट्रोल होत नाही. तेवढ्यात आता पिंकी समोर येत म्हणते की बरोबर आहे तुमचं, जेव्हा आपलं एखाद्या माणसावरती खूप प्रेम असतं आणि ती म प्रेमाची व्यक्ती आपल्या आयुष्यातून दूर जाते ना तेव्हा असंच होतं आणि हीच अवस्था होती. पिंकी म्हणते की त्यावेळेस आपलं मन आपल्यासोबत असतं आणि ते आपल्याला बजावत असतं, पण डोकं आपल्यापासून मात्र लांब असतं आणि त्यामुळे आपण राग येऊन चुकीची गोष्ट करून बसतो. ठाणेदार साहेब, तुम्हाला एक सांगू का? पिंकी म्हणते की आपलं ज्या माणसावरती जीवापाड प्रेम असतं त्या माणसावर सुद्धा आपण तगडा विश्वास ठेवायला हवा. तेव्हा आता राघव हा पिंकीकडे बघू लागतो. इकडे आता दुसऱ्या दिवशी मधू ही हॉलमध्ये असताना एका दाढी मिशी आणि फेटा लावलेली आता बाबाच्या वेशात मुलगी तिथे येते. मधू दरवाजात येत म्हणता म्हणते की कोण आहे तुम्ही? तर आता चिमटा पुढे धरत ती मुलगी म्हणते की मला चिमटेवाले बाबा म्हणतात आणि मला सगळं समजतं. तेव्हा आता तो चिमट्यावाला बाबा आता मधूकडे बघतो आणि म्हणतो की बालिके, मला सगळं समजतंय, तू काय केलं ते सगळं मला दिसतंय आणि त्यामुळे तुला त्याची शिक्षा व्हायलाच हवी बालिके. त्यानंतर आता इकडे राघव हा सिंधूचा हेअर ब्रश आहे आणि हा डी एन ए टेस्टसाठी पाठवायचा आहे. सिंधू आणि कृष्णाची डी एन ए टेस्ट करायची. सिंधू आणि कृष्णाची जर डी एन ए टेस्ट झाली तर आपल्याला हवा असलेला पुरावा मिळेल, असे आता राघव हा रिषभला बोलतो. रिषभ म्हणतो की म्हणजे एकदा का ती डी एन ए taste positive आली म्हणजे सिंधू हीच कृष्णा आहे हे सिद्ध होईल. तेव्हा राघव म्हणतो की हो रिषभ. आणि आता तो सिंधूचा हेअर ब्रश आता राघव हा डी एन ए टेस्टसाठी कसा पाठवतो, तर आता कृष्णा ही सिंधू असल्याचे राघव समोर कसे येते आणि आता तिकडे चिमटेवाल्या बाबाच्या वेशात सिंधू येऊन आता मधूला कोणता धडा शिकवते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.